Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
मुस्लिम धर्मियांची पवित्र ईद उल फित्र अर्थात रमजान ईद गुरुवारी शेवगाव शहरात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यानिमित्त हजारो मुस्लिम बांधवांकडून शेवगाव शहरातील पाथर्डी रोडवरील ईदगाह मैदानावर मौलाना आबेद हाफिज साहब यांनी सामूहिक नमाज पठण केली. यावेळी देशात सुख, समृद्धी, शांती लाभो तसेच सध्या दुष्काळजन्य परिस्थितीवर मात करण्याची प्रार्थना केली. सकाळी 8 वाजल्यापासून शहरातील ईदगाह मैदानासह शहरातील विविध मशिदीमध्ये सामूहिक नमाज पठण करण्यात आली. गुरुवारी दिवसभर शेवगाव शहरात हिंदू मुस्लिम बांधवांनी एकमेकांना ईदच्या शुभेच्छा दिल्या, तर काही ठिकाणी हिंदू बांधवांसाठी मुस्लिम मित्र परिवाराने शिरकुर्मा पिण्यासाठी निमंत्रण दिले होते. ईदगाह मैदानावर पोलीस निरीक्षक दिगंबर भदाणे उपस्थित राहून मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. तसेच शहरात व तालुक्यात मोठा कडक बंदोबस्त ठेवला होता. तसेच माजी आमदार चंद्रशेखर घुले पाटील, ॲडव्होकेट प्रताप ढाकणे, जनशक्ती विकास आघाडीचे हर्षदा काकडे, वंचितचे किसन चव्हाण यांनी रमजान ईद निमित्त शहरातील मुस्लिम भागात भेट देऊन शुभेच्छा दिल्या.
जनसामान्यांचा आवाज, taji khabare superfast news. आजच आमच्या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.